कळवण तालुक्यातील पुणेगाव गावामध्ये पिकअपच्या चाकाखाली सापडून मजुराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मांगेलाल मोतीराम गायकवाड, वय 55 वर्ष, राहणार पुणेगाव यांच्या पिकअप वाहनाचे चाक डोक्यावरून गेल्याने जागेवरच मृत्यू झाला. मजुरांची वाहतूक करणारी पिकअप MH 41 G 1019 रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी पुणेगावमध्ये मजूर सोडण्यासाठी गेले होते. बाकी सर्व मजूर गाडीतून उतरून गेले होते आणि पिकअपमध्ये एक मजूर उतरत असताना चालक राजेंद्र मंगळू गायकवाड याने पाठीमागून गाडी रिव्हर्स घेत असताना ड्रायव्हरच्या लक्षात आले नाही की आपल्या गाडीत मजूर आहे. त्याकडे त्यांनी लक्ष दिले नाही. डोक्यावरून पिकअपच्या गाडीचे मागील टायर चालून गेले आणि मजुराचा जागेवरच या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अत्यंत भयंकर घटना पुणेगाव गावामध्ये झाली. घटना घडताच संपूर्ण गाव जमा झाले होते आणि ड्रायव्हरला शोधत असताना त्या ठिकाणाहून त्याने पळ काढलेला होता. परिवारामध्ये दुःखाचा डोंगर कोसळताच हंबरडा फोडला. घटना घडताच ग्रामस्थांनी व पोलीस पाटील यांनी पोलिसांना फोन करून संपूर्ण घटनेची माहिती कळवली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटना कशी झाली पूर्णपणे चौकशी करून पंचनामा केला आणि मृत्यू झालेल्या मजुराला त्याच पिकअपमध्ये घेऊन सरकारी दवाखान्यामध्ये पोस्टमॉर्टम करण्यासाठी नेण्यात आले आणि वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला. मृत्यू प्रकरणी अभोणा पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहे. मृतांच्या कुटुंबियांबद्दल सहानुभूती व्यक्त करत या घटनेची सखोल चौकशी करण्याची गरज आहे. भविष्यात जास्त ओव्हरलोड गाड्या भरून जात असताना अशा घटना टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने लक्ष देणे आवश्यक आहे. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.